नमस्कार, मी साधना, Maza Awaj मध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
देशातील संपूर्ण जनतेचा उत्कंठा लागलेला आयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नगरसेवक राजेंद्र गावडे यांनी आपल्या घरी आपल्या कुटुंबासह पाहिला. हा सोहळा पाहताना त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. पाहूया राजेंद्र गावडे काय सांगतात.
राम लक्ष्मण सीता मंदिर झालं, फार आनंद झाला. खूप दिवस व्हायचं म्हणून रखडलं होतं ते, आता झालं तर खूप आनंद झाले. आणि मूर्ती पण छान येतो.
तुम्हाला किती आनंद होतोय आता राम?
आनंद खूप होतो. फार चांगलं काम झाले आणि मंदिरसुद्धा खूप छान आहे, मूर्ती छान आहेत आणि खूप आनंद झाला मला.
आता तुमचा विचार असेल की आता अयोध्येमध्ये जाण्याचा काय विचार आहे आता?
आता असं वाटतं बघायला जावं की काय तिथं, असं वाटतं, एवढा आनंद झाला.
जय श्रीराम. आज पाचशे वर्षांनी प्र प्रभू रामचंद्राची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे आणि आज टी व्हीच्या माध्यमातून आम्ही जरी तिथे हजर नसलो तरी टी व्हीच्या माध्यमातून आम्हाला राममूर्तीचं दर्शन होत आहे, त्याचा सोहळा पाहता आला आहे आणि भरभरून आले, अंगावरती काटा येतोय की काय करू आणि काय नको असं झालेलं आहे. आज संपूर्ण जग, भारतच नाही संपूर्ण जगच आज आनंदमय झालेलं आहे. सगळ्या जगामध्ये रामनामाचा जल्लोष होत आहे आणि आज खरंच भरभरून आलेले मन आणि न भूतो न भविष्य या ज- जन्मामध्ये येऊन जरी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस जरी आम्हाला पाहता नाही आलं तरी आज आम्हाला चोवीस एक दोन हजार बावीस एक दोन हजार चोवीस रोजी जो राम लल्लांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा होत आहे आणि आज आम्ही आमच्या डोळ्यासमोर हे पाहतो आहे की राम मंदिर झालेले आहे, राम लल्लांची मूर्तीची प्राण प्रतिष्ठा झालेली आहे. खूप भरभरून आलेले जीवनात सार्थक झाल्यासारखं वाटतं आहे. जय श्रीराम.
आज अयोध्येमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आज खरं तर खूप जणांची इच्छा होती की अयोध्येमध्ये जावं आणि हा सोहळा पाहावा, परंतु सुरक्षिततेच्या कारणास्तव आणि बाहेरच्याही काही देशातल्या पाहुण्यांना बोलावल्यामुळं त्या ठिकाणी निमंत्रितच लोकांना प्रवेश होता. त्यामुळं इच्छा असूनही बऱ्याचशा जणांना तिथं जाता आलं नाही आणि सर्व नागरिकांना आज दूरदर्शनच्या माध्यमातून हा सोहळा घर बसल्या पाहता आला आणि असं वाटतंय, आता मी स्वतः कुटुंबियांसमवेत सोहळा पाहतोय, तर पंतप्रधान आज त्या ठिकाणी सगळ्या सोहळ्याला उपस्थित असून प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम करत आहेत आणि आम्ही स्वतः गर्भगृहात बसून हा सोहळा पाहतोय असंच या ठिकाणी आज वाटतंय. मी सर्वांना परत या ठिकाणी या सोहळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
बेल बटन दाबा आणि अशा आणखीन घडामोडी पाहत राहण्यासाठी पाहत रहा माझा.